Hello everyone, welcome to MPSC point. मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशली डेडिकेटेडली MPSC मेन्सबद्दल आहे. त्यामुळे जे कॅन्डिडेट्स फ्युचरमध्ये मेन्सला बसतील किंवा जे आता बसणार आहेत तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, किंवा ज्यांनी मेन्सची तयारी सुरू केलेली आहे ते देखील हा व्हिडिओ बघू शकतात. MPSC मेन्सला इकॉनॉमिक्स नावाचा विषय आहे जो की तुमच्या प्रिलिम्सला देखील असतो, पण प्रिलिम्सचं इकॉनॉमिक्स आणि मेन्सचं इकॉनॉमिक्स यामध्ये डिफरन्स आहे. तो काय डिफरन्स आहे आणि कोणता सिलेबस तुम्हाला MPSC combine group B आणि ग्रुप सीच्या मेन्सला असणार आहे इकॉनॉमिक्सचा, तो आपण बघणार आहोत. फक्त सिलेबसच नाही तर त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते टॉपिक कव्हर करायचे आहे जेणेकरून near about out of marks तुम्हाला येतील, तेच आपण कव्हर करणार आहोत. सो चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो बेसिकली हा व्हिडिओ एक सिलेबस डिकोडिंगचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला MPSC combine group B mains आणि ग्रुप सी मेन्सचं जे इकॉनॉमिक्स आहे त्याचा सिलेबसमध्ये तुम्हाला काय काय कव्हर करायचं आहे, कोणकोणते टॉपिक येतात ते सांगणार आहे. ओके, सो त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला आयोगाचा सिलेबस बघावा लागेल. आयोगाने आपल्याला ऑफिशियली कोणता सिलेबस दिलेला आहे. सो इथे बघू शकतात तुम्ही, आयोगाच्या मुख्य परीक्षेच्या सिलेबसमध्ये 9 नंबरचा पॉईंट आहे, अर्थव्यवस्था व नियोजन, विकासविषयक अर्थशास्त्र म्हणजेच डेव्हलपमेंट बेस्ड इकॉनॉमिक्स तुम्हाला सिलेबसला दिलेला आहे. यामध्ये दोन भाग केलेले आहे सिलेबसचे, एक म्हणजे समग्र लक्ष्य अर्थशास्त्र आणि दुसरा म्हणजेच भारतीय अर्थव्यवस्था. बघा आता समग्र लक्ष्य अर्थशास्त्र म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्सच्या बघा दोन ब्रँचेस असतात बेसिकली. सो एक असते मायक्रो इकॉनॉमिक्स आणि दुसरी मॅक्रो इकॉनॉमिक्स. मायक्रो इकॉनॉमिक्स जे असते तर ती तुमच्या आमच्यासारख्या म्हणजे इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या इकॉनॉमिक्सविषयी माहिती देते, म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये काय इकॉनॉमिक्स सुरू आहे त्याविषयी माहिती देते. पण मॅक्रो इकॉनॉमिक्स जी असते ती एक ब्रॉड कॉन्सेप्ट आहे. ती जी कॉन्सेप्ट आहे ती पूर्ण एखाद्या देशाच्या किंवा पूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेसंबंधी आपल्याला माहिती देते. मग या समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला हे 4 टॉपिक्स दिलेले आहेत आणि भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला हे सर्व 9 टॉपिक्स दिलेले आहेत. सो अशा प्रकारे हा तुमचा आयोगाने दिलेला सिलेबस आहे. मग आता हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश कसा, बघा तुम्हाला समग्र लक्ष्य अर्थशास्त्र दिसतं पण त्याच्यात काय वाचायचं आहे, वृद्धी व विकासमध्ये काय विचारतील, सार्वजनिक वित्तामध्ये काय विचारतील, हे सर्व तुम्हाला माहीत नसतं, म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा ठरेल. बघा आता एक बेसिक गोष्ट, मेन्सचा तुमचा पेपर 2 आहे, त्यामध्ये इकॉनॉमिक्स असतं आणि 10 प्रश्न तुम्हाला इकॉनॉमिक्सचे विचारले जातात. 10 प्रश्न जे आहेत ते एकूण 20 मार्कांसाठी तुम्हाला असतात, 20 मार्क्स, 10 प्रश्न 20 मार्क्स. जर तुम्ही प्रिलिमच्या बेसवरती मेन्सचे पेपर सोडवले तर तुम्हाला एक 6-7 मार्क्स मिळतील. जर तुम्ही डेडिकेटेडली मेन्सचे टॉपिक सहित इकॉनॉमिक्स पूर्ण केलं तर तुम्हाला 9-10पर्यंत देखील मार्क्स मिळू शकतात, जे की कॅन्डिडेट्स घेत असावेत आणि घेतात देखील. सो आता आपण सिलेबस डिकोड करण्यासाठी सुरुवात करूया. एक एक गोष्ट, एक एक पॉईंट जो मी सांगतो आहे, लिहितो आहे, तो तुम्ही डायरेक्टली तुमच्याकडे PDF असेल किंवा प्रिंटआउट असेल त्यामध्ये लिहू शकता किंवा फक्त एका कागदावरती ते लिहून काढले तरी चालेल. मी जे सांगतो आहे तेच लिहा. मी बेसिकली ते लिहिणार इंग्रजीमध्ये आहे, पण तुम्ही मराठीमध्ये देखील मी तुम्हाला एक्सप्लेन करतो नेमकं काय काय वाचायचं आहे. जे फालतू कॅन्डिडेट असतील त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला इथून तरी चालेल, पण जे सिरियसनेस आहे ज्यांच्यामध्ये आणि ज्यांना माहिती आहे की आपल्या चॅनलला कसे व्हिडिओ येतात, सो त्यांनीच कंटिन्यू करा. बघा, समग्र लक्ष्य अर्थशास्त्र म्हणजेच micro economics, macro economics. Okay, समग्र लक्ष्य अर्थशास्त्र यामध्ये तुम्हाला काय काय येतं, तर यामध्ये येतो बघा GDP concept. GDP gross domestic product म्हणजेच स्थूल देशांतर्गत उत्पाद. त्यानंतर GNP येतं. तुम्ही प्रिलिमचा अभ्यास केलेला आहे, तुम्हाला या कॉन्सेप्ट माहीत आहेत. इन्फ्लेशन म्हणजे भाववाढ यामध्ये येते. भाववाढनंतर अनएम्प्लॉयमेंट देखील यामध्ये येतं. अनएम्प्लॉयमेंट हा टॉपिक रिपीट होणार आहे पुढे, पण अनएम्प्लॉयमेंट देखील याचाच एक भाग आहे समग्र लक्ष्य अर्थशास्त्राचा. आणि केनेशियन इकॉनॉमिक्स, केनेशियन इकॉनॉमी म्हणजे केन्स जो अर्थशास्त्रज्ञ आहे तर त्याचे जे इकॉनॉमिक्स आहे त्याचा अभ्यास देखील तुम्हाला थोडासा यामध्ये करावा लागेल, कारण त्यामध्ये हे पार्ट येतात आणि ते कव्हर करणे गरजेचं आहे. ओके, हे कोणत्या पुस्तकातून होतील वगैरे पुढे सांगणारच आहे, पण आता सध्या समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये हे सर्व येतं. GDP, GNP, inflation, unemployment, Keynesian economics. वृद्धी आणि विकास आहे दुसरा टॉपिक. त्या वृद्धी आणि विकासमध्ये तुम्हाला बेसिकली वृद्धी काय असते, विकास काय असते हे माहीत असलं पाहिजे. आणि त्यामध्ये HDI, human development index आहे. विविध जे इंडेक्स आहेत ते यामध्ये येतात. Physical quality of life index हा इंडेक्स येतो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स हा देखील इंडेक्स येतो, आणि इन्क्लुझिव्ह ग्रोथ जे आहे, इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणजेच सर्वसमावेशी वृद्धी, ही देखील या टॉपिकमध्ये तुम्हाला वाचायची आहे. मग इन्क्लुझिव्ह ग्रोथमध्ये काही योजना असतात, जनधन योजना असेल, इतर काही योजना असतील, सो त्या देखील करायच्या आहेत. Then तुम्हाला सार्वजनिक वित्त टॉपिक आहे. सार्वजनिक वित्त प्रिलिम्सला खूप सारं तुम्ही रिवाईज केलं असेल, जवळपास तो सर्वांचा पाठच असतो. त्यामध्ये काय काय येतं, काय काय अभ्यासायचं आहे, काय काय टॉपिकवरती प्रश्न येऊ शकतात. तर बजेट आहे पहिला टॉपिक. त्यानंतर टॅक्सेशन म्हणजेच कर प्रणाली. कर प्रणाली आणि सार्वजनिक वित्त अतिशय चांगल्या प्रकारे करा, पुन्हा पुन्हा रिवाईज करा, डेफिनेटली क्वेश्चन दरवर्षी आहे. त्यानंतर फिस्कल पॉलिसी, म्हणजेच जे काही तुमचे राजकोषीय धोरण आहे ते धोरण यामध्ये येतं. मी जे सांगतो आहे ते हायलाइटेड टॉपिक आहे, इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. याच्यातील सब टॉपिक मी सांगत नाही आहे अजून, कारण फिस्कल पॉलिसीमध्ये अजून काही सब टॉपिक्स येतात, ते तुम्ही जेव्हा हा टॉपिक वाचाल तेव्हा ते कळून जातील. सो एक चांगला डिकोडेड सिलेबस तुम्हाला इथे मिळतो आहे, जेणेकरून तुम्हाला इथे तिथे काही शोधण्याची गरज नाही. आंतरराष्ट्रीय व्यापार आणि आंतरराष्ट्रीय भांडवल यामध्ये काय काय येतं तर फॉरेन एक्सचेंज म्हणजेच जे विदेशी व्यापार आपले चालतात ते, balance of payment, IMF International Monetary Fund, त्यानंतर वर्ल्ड बँक. म्हणजे तुम्हाला याचं माहीत पाहिजे स्थापना वर्ष कधी झाली, काय आता सध्या कोण अध्यक्ष वगैरे आहेत, तर हे एक्सपेक्टेड आहे आयोगाला. WTO world trade organisation वगैरे तुम्हाला यामध्ये माहीत पाहिजे. अशा प्रकारे हा एक नंबरचा पॉईंट तुमचा कव्हर होतो. हेच पॉईंट तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये देखील म्हणजे त्या ओरिएंटेड देखील वाचावे लागतात. पहिला मुद्दा आहे कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी इथे आली पाहिजे. प्रिलिम्सला जर तुम्ही बघितले क्वेश्चन तर बेसिकली कॉन्सेप्टवरती बरेच क्वेश्चन होते. सो त्यामुळे कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी, त्यानंतर कंटेंट आणि त्यानंतर आपल्या इंडियाविषयीचे जे काही डेटा आहे तो डेटा. ओके, आता बघा इथं आहे भारतीय अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थेची आव्हाने आणि आर्थिक सुधारणा. मग आता यामध्ये काय काय येतं, आव्हाने कोणकोणती आहेत तुम्हाला माहीत असेल, पॉवर्टी, त्यानंतर अनएम्प्लॉयमेंट, त्यानंतर जे काही आर्थिक म्हणजे यासारखी आव्हाने आहेत बघा, पॉवर्टी आहे, पर कॅपिटा इन्कम कमी आहे, हे तुमच्या इकॉनॉमिक्सच्या कोणत्याही पुस्तकाच्या पहिल्याच चॅप्टरमध्ये तुम्हाला दिलेले असतात. आर्थिक सुधारणा यामध्ये काय येतं तर जे काही LPG धोरण आहे, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन 1991, तर ते तुम्हाला चांगला अभ्यासायचं आहे जेणेकरून ते क्वेश्चन कव्हर होतील. त्यानंतर भारतीय शेती व ग्रामीण विकास यामध्ये काय काय अभ्यासायचं तर लँड रिफॉर्म्स म्हणजे जमीन सुधारणा, लँड रिफॉर्म्स यामध्ये करा, जमीन सुधारणा करा. त्यानंतर ग्रीन रिव्हॉल्युशन, हरित क्रांती जी आहे ती, म्हणजे वेरियस रिव्हॉल्युशन असतील त्या करा, पण इथे ग्रीन रिव्हॉल्युशन अतिशय महत्त्वाची आहे. रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच ग्रामीण विकास कार्यक्रम जो आहे तो, मनरेगासारख्या योजना असतील, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Programme आणि काही इतर योजना ज्या असतील ज्या ग्रामीण विकास संबंधित आहेत त्या तुम्ही इथे वाचायच्या आहेत. व्हिडिओ थोडा मी स्लो घेत आहे कारण एक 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 टॉपिक सब टॉपिक तुम्हाला चांगला कळावा.
सहकारमध्ये काय काय, तर सहकारचा काय रोल आहे, सहकारचे काय टाईप्स आहे, फक्त बघा. त्यामध्ये फॅक्ट्स वगैरे जास्त नाही आहे. स्टार्टिंग वगैरे तुम्ही फॅक्ट त्यामध्ये आहेत त्या बघू शकता, स्टार्टिंग कशी झाली वगैरे. आणि त्यासंबंधी कमिटीज, हां ह्या खूप महत्त्वाच्या आहे. सहकार संबंधी ज्या कमिटीज आहेत त्या लक्षात ठेवा. मौद्रिक व वित्तीय क्षेत्र यामध्ये काय येतं, RBI येते. मग RBI संबंधित सर्व जे काही आहे ते फंक्शन्स असतील, मॉनिटरी पॉलिसी आहे म्हणजे आपलं वित्तीय धोरण आहे, बँकिंग संबंधी सुधारणा आणि फायनान्शियल इन्क्लुजन जे मी सांगितलं ऑलरेडी, वित्तीय समावेशन, ते यामध्ये येतं. सार्वजनिक वित्त आणि वित्तीय संस्थामध्ये जे वर टॉपिक सांगितले तेच तुम्हाला इथे रिपीट आहे. टॅक्स सिस्टीम आणि नाबार्ड म्हणजे बघा टॅक्स सिस्टीम्स आणि नाबार्ड ETC यामध्ये येतात, नाबार्ड वगैरे यामध्ये सार्वजनिक वित्तामध्ये येतं. उद्योग व सेवा क्षेत्र, उद्योग व सेवा क्षेत्रामध्ये ज्या काही आपल्या उद्योगविषयीच्या पॉलिसीज आहेत, industrial policies, make in India, made in India, MSME, growth of service sector, MSME वगैरे यामध्ये तुम्हाला अभ्यासायचं आहे. ग्रोथ ऑफ सर्व्हिस सेक्टर वगैरे अभ्यासायचं आहे. जे काही सेज वगैरे आहेत, सेज ॲक्ट वगैरे ते करायचे आहे. हे सर्व तुम्ही उद्योग व सेवा क्षेत्र या टॉपिकमध्ये करा. पायाभूत सुविधा विकासमध्ये ट्रान्सपोर्ट, एनर्जी आणि कम्युनिकेशन हे टॉपिक तुम्हाला करायचे आहे. पायाभूत सुविधामध्ये ट्रान्सपोर्टची सुविधा, ट्रान्सपोर्ट, एनर्जी संबंधी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवलमध्ये बेसिकली FDI संबंधी करंटची आकडेवारी, करंट फॅक्ट आणि FTP foreign trade policy. त्यानंतर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था संबंधी तुम्ही तुमच्या या ज्या बेसिक बुक्स असतात त्यामध्ये वाचतच असता. ओके, अशा प्रकारे हा सिलेबस डिकोडेड आहे. Here you can take screenshot. तुम्ही ते स्क्रीनशॉट घेऊन हा सिलेबस सेव्ह करून ठेवू शकतात, जेणेकरून तुम्ही अभ्यास करताना तुम्हाला समजेल कोणत्या टॉपिकला फोकस करून वाचायचं आहे. पुढे जाऊया आपण. माझ्याकडे काही टिप्स आहेत की ज्या तुमच्या कामी येतील. पहिला म्हणजे स्टिक टू सिलेबस. सिलेबस जो आहे त्याला धरूनच अभ्यास करा. दुसरं म्हणजे stick to sources earlier use for prelims. जे काही आधी प्रिलिम्सला वापरले आहेत तेच सोर्सेस वापरा. त्यामध्ये फक्त काही ॲड ऑन करायचं असेल तर जे काही तुम्ही नवीन वाचाल त्याच्या नोट्स वगैरे काढून त्याला चिटकवा, एवढंच तुम्ही करू शकतात. Multiple revision to be done, म्हणजे जास्तीत जास्त वेळा नवीन टॉपिक जे आहेत ते वाचा. प्रिलिम्सला तुम्ही खूप कष्ट घेतलेले आहेत, I know, so त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ आत्ता फक्त रिव्हिजन करायची आहे. आता बघा, for those who don't know the sources to be use, ज्यांना सोर्सेस माहीत नाही काय वापरायचे, जे नवीन असतील ज्यांना मेन्सचा अभ्यास सुरू करायचा असेल, so they can use either Kiran Desale sir economics book, part 1 आणि पार्ट 2 दोघं भागांमध्ये येतं. पण यातील मी म्हणेल सिलेक्टिव्ह रिडिंग तुम्हाला करावं लागेल. खूप मोठं पुस्तक आहे, सिलेक्टिव्ह रीडिंग इथे करावं लागणार आहे. आणि रंजन कोळंबे सर किंवा रंजन कोळंबे सरांचं, मग एकतर किरण देसले सरांचे दोघं पुस्तक करा किंवा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक करा. जर रंजन कोळंबे सरांचं पुस्तक केलं तर धनंजय मते सरांची नोट्स तुम्ही वापरू शकतात. स्वराज्य अकॅडमीची एक नोट्स आहे, ती अवेलेबल असल्यास वाचा, छान नोट्स आहे, त्यावरती देखील स्कोअर येतो. सो अशा प्रकारे सोर्सेस आहेत. I hope तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल आणि नक्कीच फायद्याची ठरेल. तुम्ही जर MPSC पॉईंटला पहिल्यांदा आला असाल आणि अशा स्वरूपाचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील with quality content and proper analysis, तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकतात, सबस्क्राईब करू शकतात. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.